अच्युत श्यामकांत पुरकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव गंगाराम सखाराम हायस्कूल आहे. माझ्या मार्गदर्शिका श्रीमती पी. पी. वडाळकर आहेत. मी आज तुम्हाला एक नाट्य सादर करू इच्छितो. त्या नाट्याचे नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मला आपल्याशी हितगुज करायचे आहे. आपण मला ओळखले नसेल, पण 14 नोव्हेंबर तारखेची आठवण दिल्याबरोबर माझी ओळख आपणास लगेच येईल व आपल्याला आठवतील तुमचे प्रिय चाचा नेहरू. माझा जन्म 14 नोव्हेंबर 1889 साली अलाहाबादमध्ये झाला. माझे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू. माझ्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू. माझ्या आईचे नाव स्वरूपराणी नेहरू असे होते. मी वयाच्या 15व्या वर्षी इंग्लंडला गेलो. मी तेथे विविध पदे भूषविली. मी भारतात परत आल्यावर राजकारणात भाग घेतला. कमलाबाईंशी माझा विवाह 1916 साली झाला. 1916मध्ये मी आपले परमपूजनीय गांधीजींना भेटलो. मी त्यांच्या विचारांना समर्थक होता. मी आणि माझे वडील विदेशी वस्तूंचा त्याग करून स्वदेशी वस्तूंचा स्वीकार केला. 1920 साली मी प्रथमच किसान मोर्चा काढला. 1942 साली मी अधिवेशनामध्ये भारत छोडो ही घोषणा केली. मग मला अटक केली, तरीही मी तेथे स्वस्थ बसलो नाही. जनजागृतीसाठी मी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ. मित्रांनो, इंग्रजाविरुद्ध लढा देण्याची प्रेरणा मला अनेक नेत्यांकडून मिळत गेली आणि माझ्या डोळ्यांसमोर भारत मातेच्या गळ्यात अडकलेली इंग्रजांची लोखंडी साखळी आणि त्यामुळे गुदमरणाऱ्या माझ्या भारत मातेचा श्वास हे स्वप्न पाहताना श्वास गुदमरायचा, मला देखील भास व्हायचा आणि माझी झोप मोड व्हायची. आणि शेवटी मित्रांनो, भारत मातेचा श्वास मोकळा करण्याचा सोनेरी सूर्यकिरणांचा उजेड देणारा दिवस 15 ऑगस्ट 1947 रोजी उजाडला आणि पूर्ण भारतवासियांच्या मुखातून भारत माता की जय या नाऱ्यांनी गर्जना केली आणि भारत माता धन्य झाली. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.